Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त राहा, स्वस्त राहा, मजेत राहा. आज आहे बुधवार. काल झाली हे गोपाळकाला, म्हणजे दहीहंडी झाली काल. तर आज आहे बुधवार. माझा झाला आहे स्वयंपाक, पोळ्या झालेत. स्वयंपाक म्हणजे आता भाजीची तयारी करणार आहे मी. आता भाजी काय करावी, मटकीची भाजी करणार होते, उसळ. पण हे काय डबा नेत नाहीत म्हटलेत. आता बघूया, आता नाश्ता करते. नाश्त्याला करणार आहे मी आज पुरी भाजी. नेमकी लाईट गेली बघा, सकाळी 7:30लाच लाईट गेलेली आहे. आता वाजले 8:30, एक तास झालं लाईट गेली नाही. आता पाणी ठेवायचं तापायला. वाट बघून बघून ना, लाईटची वाट बघून बघून पाणी ठेवावं लागतं गॅसवर. पाणी तापायला ठेवते. फायनली लाईट आली बघा आत्ता 8:45 वाजता. पिण्याचं पाणी भरायचं होतं आता पिण्याचं. हां, त्यातच भरणार आहे. आता काही विसळत बसत नाही, घासत बसत नाही आता हंडा बिंडा काय, त्यामध्येच पाणी भरून घेणार आहे बघा. आता मी सोडते. हां, त्या नाही नाही बंद करा ते. अय्यो, गेली का लाईट? बघा लाईट लगेच गेली. काय बाबा अवघड आहे. पिण्याचं पाणी भरावं म्हणलं तर पुन्हा लाईट गेली बघा आता. आणि आता मी करते नाश्त्याची तयारी. बटाटे, कांदा आणि टमॅटो चिरून घेते. म्हणलं आज पुरी भाजी करावी म्हटलं, खूप दिवस झाले पुरी भाजी नाही केली. तर बघा लाईट गेली, अंधार बुडूक पुन्हा. लाईटचं काय होतं, लाईट नसल्यामुळे मग आंघोळीला पाणी गिझर चालू करता येत नाही ना, आणि वॉशिंग मशीन पण अर्धवटच होऊन जाते मग. तरी मी वॉशिंग मशीनमधले कपडे काढले ना, हातानेच पिळले. आता ड्राय फक्त करायचे राहिले होते. झालं आता माझा कांदा बटाटा टमॅटो चिरून झाले. आता मी भाजी टाकते. कांदा एवढा तिखट आहे ना, डोळ्यातनं पाणीच काढतो. आणि गॅसवरच पाणी तापून द्यावं लागलं यांना. आंघोळीला गेलेत तोपर्यंत मी करते नाश्ता.
अजून लाईट आली नाही. आता काही पाऊस नाही, पाणी नाही, तरीसुद्धा लाईट अजून नाही आलेली. तर आता मी तसंच टाकली एकीकडे भाजी आणि कढई ठेवली. आता मी करते गेलं लाईट, पुऱ्या करते आता मी. भाजी होतीच आहे. आमच्याकडे लाईटचा लपंडाव चालूच आहे. जाय झालं जाय चालू आहे. अंधार बघा, लाईट गेली पुन्हा.
हं?
चला, लाईट म्हणलं कधी येणार आहे कोणास ठाऊक.
या बाईचं एक किरकिर असणार, आता लाईट गेली की लावून द्यायचं TV.
नाही, मी येते ना मग.
पण आता लाईट कधी येईल त्याच्यावर.
हां, आता मागच्या वेळेस नाही का 10:30ला लाईट आली, 10:30ला येऊन लाईट हे लाईट म्हणते TV लावून गेले होते त्यांना. आता पिलूला घेऊन आले कडीवर, माहिती आहे का? त्याला नंतर झोपवलं. पहिला ते आले लाईट, त्यांना TV लावून दिलं काकूंना आणि मग पिलूला घेऊन गेले, माहिती आहे का? मग 11 वाजता झोपवलं त्या दिवशी त्याला. चला, लाईट आली की मी येते पुन्हा, त्यांना TV लावून देते. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, मला मुलीकडे यायला 6:45 झाले. जरा नातू जरा असं गरम त्याचं अंग लागल्यासारखं वाटलं आणि मुलीचा कॉल संपला, त्याला ती खायला करत होती त्यावेळेस थोडंसं अंग गरम वाटलं, त्याच्यामुळे पायही उचलत नव्हतं तिकडून यायचं इकडे खरं. पण काय करायचं, इकडे स्वयंपाक हे बघा शिट्ट्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. इकडे मी आल्या आल्या फ्रेश होऊन लगेच स्वयंपाकाला लागले, कारण का इकडे सासूबाई आहेत आणि हे पण येतील कामावरनं. आज नेमकं हे डबा घेऊन गेलेले नाही आहेत, आल्यानंतर त्यांना भूक लागेल म्हणून मी पटदिशी आल्यानंतर कुकर लावलेलं आहे. बघू आता स्वयंपाक झाल्यानंतर एक चक्कर मारेन विरांशकडे. थोडंसं अंग कोमट वाटतं तर त्याला आता ना सोळे येतात, सोळ्यामुळे सुद्धा एखाद्या वेळेस ताप येत असेल, थोडं अंग गरम वाटतंय. पण मुलगी म्हणती आत्ता गेल्यानंतर म्हणली पुन्हा की तिचा मोबाईल विरांशने काय केला, माझ्या पिशवीत टाकला होता. त्याच्या मी माझी पिशवी <laughs> आणली, बघितलं त्याच्यामध्ये भाजी काढण्यासाठी, तर त्याच्यामध्ये मुलीचा मोबाईल होता, म्हणून पुन्हा मोबाईल द्यायला गेले तिचा. त्यावेळेस ती म्हणत होती नाही त्याचा अंग त्याला काही म्हणजे ताप नाही आहे असं म्हणत होती, पण थोडंसं मऊ झालेलं वाटलं मला. मग एक चक्कर मारेन स्वयंपाक झाल्यानंतर, नाहीतर मग मिस्टर आले की त्यांना पाठवेन. बघूया, बघा शिट्ट्या होत आलेल्या आहेत, झालेत आता. करेन मी आता भेंडीची भाजी करेन, बघूयात. चला तर मग मी आता निघते स्वयंपाकघरामध्ये.
मी यांची वाट बघते. यांना फोन केला होता, ते काय त्यांनी काय उचलला नाही. एखादं गाडीवर असतील ते. आता मी बघा सकाळची बटाट्याची भाजी केली होती ना नाश्त्यासाठी, पुरी भाजी केली होती बघा, ती भाजी राहिली आहे, तर ती थोडी गरम करते. आणि भेंडी काढून ठेवली, भेंडीची भाजी करायची, थोडी भेंडीची भाजी करते. भात होण्याचा कुकर झालेला आहे. आणि इथे करते सासूबाईंसाठी भाकरी. सकाळी लाईटनी ना फार वैताग दिला होता बघा, लपंडावच खेळत होती लाईट, सारखी जात होती येत होती, जात होती येत होती. म्हणजे पाणी शेवटी गॅसवर तापवायला लागलं, सारखी जात होती येत होती. आता पाऊस नाही काही नाही तरीसुद्धा लाईटचा खेळ चालूच राहतो. नशीब संध्याकाळी लाईट आहे. जवळजवळ 10-10:30 वाजता लाईट आली आणि येऊन मग मी TV चालू करून गेले सासूबाईंसाठी. भेंडी चिरता चिरता बोलते तुमच्याशी. बघा आत्ता हे आले दमून कामावरनं, आत्ताच आले ते. तर मी टाकते भेंडीची भाजी टाकते आता. हे बघा अशी भेंडीची भाजी केली मी आता. आणि आता ह्यानंतर मी टाकेन वरण म्हणजे आमटी. तर लसणाची फोडणी देऊन करणार आता मी आमटी. या चला तर सगळेजण जेवायला या. भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.